नागरिकांच्या आंदोलनानंतर पालिकेकडून भगवा तलाव परिसरात साफसफाईला सुरुवात. कल्याण पश्चिमेतील भगवा तलाव परिसरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनल्याने नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. कचऱ्याच्या ढिगामुळे त्रस्त नागरिकांनी स्वतः तलाव स्वच्छ करून कचरा रस्त्यावर टाकत पालिकेचा निषेध केला. आंदोलनानंतर पालिकेने हालचाल सुरू केली असून आयुक्तांनी संबंधित ठेकेदाराला नोटीस बजावून तलाव परिसराची सफाई सुरू केली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण झालेल्या भगवा तलावाची सध्याची बिकट अवस्था आणि देखभाल दुरुस्तीकडे पालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर होता. पालिका आयुक्तांनी आता तलाव साफसफाईच्या कामाला गती दिली असून नागरिकांच्या तक्रारींची दखल घेतली आहे.
आपल्याला माहीत आहे की मागील दोन तीन दिवसापूर्वी इथल्या अस्वच्छतेबाबत बराच गोंधळ झाला होता. नागरिकांनी खूप पुढाकार घेतला होता. महानगरपालिकेने माननीय आयुक्त महोदयांच्या मंजुरीने आता जो जुना ठेकेदार आहे त्याचं काम काढून घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. पण त्याचबरोबर महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने हे आत्ता काळा तलाव टेकओव्हर केलेला आहे आणि कालपासूनच आम्ही याच्या स्वच्छतेला सुरुवात केलेली आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर साफसफाई सुरू झालेली आहे, पाणी मारण्याचं काम सुरू केलेलं आहे. येत्या आठ दिवसामध्ये आम्ही पूर्ण ह्या उद्यानाची जो आहे तो कायापालट होईल, संपूर्ण स्वच्छ होईल, डीप क्लिनिंग केलं जाईल. सर्वत्र इव्हन फवारणीपासून पावडर मारण्यापर्यंत तर पाणी मारण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर आता साऊंड सिस्टीमसुद्धा जे म्युझिक सिस्टीम्स बंद होत्या त्याही चालू करण्यात आलेल्या आहेत. ज्या ठिकाणी सा साऊंडचा प्रॉब्लेम आहे तोही दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येईल आणि लाईट्स आम्ही कालच सर्व चालू केलेले आहेत. फाउंटनच्या बाबतीत, म्युझिकल फाउंटनच्या बाबतीतसुद्धा माझ्याबरोबर विद्युत विभागाचे आता अधिकारी आहेत, त्यांनीही तो टेक ओव्हर केलेला आहे आणि काही दिवसातच तो आपले म्युझिकल फाउंटनसुद्धा चालू होतील आणि साधारणतः एक आठ दिवसामध्ये आपल्याला हा बगीचा जसा होता तसा पूर्ववत एक चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळेल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.